बोला. हॅलो.
हां भाऊ, इथे डीन साहेब आहेत, त्यांना व्यवस्थित बोला.
लिक्विड घे 2 दिवस.
बोला एक मिनिट त्यांच्याशी.
हो.
हां.
सूप घे आपलं ह्याचं भाजीचं ह्याचं सूप ऐक ना, घेऊ नको.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव आहेत.
हॅलो.
2 दिवस मी तुला सल्ला द्यायला
हॅलो.
हां, नमस्कार.
कारण पुन्हा घोटाळा होतोय, झटका बस.
नमस्ते नमस्ते, बोला बोला.
हां, काही नाही, इथे उपोषण सोडण्यासाठी आलतो.
हो.
त्यांना आता नवीन CT scan machine आपल्याकडे आलेली आहे.
हां.
ते आता बसवण्यासाठी कन्स्ट्रक्शन करून गेलं होतं त्याच्या ERBSच्या नॉर्मप्रमाणे
आहे बाबा,
हां.
आणि जुनी चालू करण्याचा प्रयत्न करतो, ते कंडम झालेली आहे. बघूया काय होतं ते, कारण ते पार्ट अकोल्याहून आणायचं चाललं आहे.
नाही, बघूयात असं नाही, असं मोगम बोलू नका. एवढं एवढं आंदोलन करतात, त्यांना
हो हो,
नाही नाही, मी
कुठेतरी
अगदी अगदी.
फक्त काय म्हणलो माहिती का,
लोकांना फायदा होऊन द्या.
हो हो,
ती तात्काळ होणार नाही. हो, मी त्यांना, त्यांनी मला बोलले, त्यांना बोलले, हे तात्काळ होणार नाही, प्रयत्न चालू आहे.
आमचं वैयक्तिक आहे ना, पण ती कमीत कमी वेळामध्ये तुम्ही कन्फर्म करून आम्हाला शब्द द्या ना.
अगदी अगदी अगदी.
कारण काही गोष्टी कशा आहेत माहिती का, त्याचा पार्ट जरी आणायचं
पत्र दिलं आहे, पत्र दिलं आहे आपण.
हां.
हो, दिलं आहे.
बाहेरून तर 6 महिने लागते. ही कंडम बघावं लागते,
ठीक आहे, ठीक आहे.
हो हो, ठीक आहे.
खराब झालेलं आपल्यासारखं. आता आपलं जेव्हा नवीन चालू होईल ना, तर ज्याला आपल्या ह्याच्यातला पार्ट पाहिजे ते द्यायचं.
हां भाऊ.
हां.
हां.
हो, त्याला पार्ट द्यायचा
चालतं.
पत्र दिलं ना त्यांनी?
फक्त गव्हर्नमेंटच्या परमिशन.
हो, दिले दिले, पत्र दिले.
ह्या डीननी मागितलं ते डीन देत.
काय म्हणून दिलंय?
तेच 15 दिवसामध्ये चालू करू मग.
कोण आहे?
बरं, ठीक आहे.
तानाजी भाऊ. हां.
तसं बोल नाही करा.
हो का,
हां.
बोलले.
काकाजीला बोला एक मिनिट. आमदार.
हां.
तानाजी भाऊ, ते जे आता चेक त्या फिलिप्स कंपनीचा तयार केलाय, त्या फिलिप्स कंपनीला चेक दिला की ते माणूस अकोल्याला जाऊन पार्ट आणेल.
हां, बोला काका. हां.
ती जर पार्ट सूट झाला तर 15 दिवसात ही जुनं चालू होईल.
बरं. छान छान छान.
ऐका ना, ते कसं आहे, पार्ट बसला आता आज कसं आहे, ते पार्ट मागण्याची परमिशन दिली, चेक तयार केलाय कंपनीचा, ज्या फिलिप्स कंपनी बसविणार आहे ती.
हं.
परंतु जोपर्यंत ती पार्ट त्याला सेट होत नाही आणि मशीन चालू होत नाही तोवर कोणालाच सांगता येत नाही मशीनचं, कारण जुनी मशीन आहे.
हं. हं.
झालं तर 15.
आणि मग सेट झाला तर ऐका ना तानाजी भाऊ, ऐका ना, आपला प्रयत्न तीच आहे, कारण 15 दिवसात मग चालू होईल आणि नवीन मशीन 2 महिन्यात चालू करून देतो.
दिलेल्या शब्दाला जागा असं मग आमचं मत आहे.
आणून ठेवली, बांधकाम चालू आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
हो हो भाऊ, धन्यवाद बरं का भाऊ.
चालेल चालेल चालेल, thank you.
धन्यवाद, धन्यवाद भाऊ. तुमच्या सगळ्यांचे मना.